सुपर उखाणे मराठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या SS Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात. संसारातल्या राजकुमाराची स्तुती स्तोत्रे गायला लागत नाही भार, राव पाहतात आता बोबड्या बोलाची वाट. वर्षाकाठचे महिने 12, रावांच्या नावात सामावलाय आनंद सारा. पुरणपोळी वरण साजूक तूप भातात, पुरणपोळी वरण साजूक तूप भातात, रावांच्या आवडीचे पदार्थ वाढले चांदीच्या ताटात. श्रावणात बरसतात धुंद जलधारा, श्रावणात बरसतात धुंद जलधारा, रावांच्या नावात फुलावा माझा सौभाग्याचा फुलोरा. शब्द वाचुनी कळले सारे शब्दांच्याही पलीकडले, शब्द वाचुनी कळले सारे शब्दांच्याही पलीकडले, रावांच्या प्राप्तीने मम भाग्य उदयाला आले. फूल आहे गंध भाव आहे, फूल आहे गंध भाव आहे अंतरी, रावांसह चालली सात पावला परी. पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा, रावांचे नाव घेते 1000 रुपये ठेवा. भगवद्गीतेने जगाला दिला जीवन जगण्याचा महान अर्थ, रावांशिवाय माझे जीवन व्यर्थ. वाल्मिकी ऋषीने रचले रामायण, वाल्मिकी ऋषीने रचले रामायण, रावांचे नाव घेते आज आहे सत्यनारायण. उखाणा घेऊन भगिनींच्या सप्तगुणांना मिळतो वाव, उखाणा घेऊन भगिनींच्या सप्तगुणांना मिळतो वाव, रावांचे घेते मी नाव. नव्या घरी उधळीत राहील मराठमोळी संस्कृती, नव्या घरी उधळीत राहील मराठमोळी संस्कृती, रावांची झाले आज मी सौभाग्यवती. अत्तराचा सुगंध दरवळला चहूकडे, अत्तराचा सुगंध दरवळला चहूकडे, रावांच्या नावाचा लौकिक होऊ दे सगळीकडे.
संभाषण ओठावरती लाजण्यात राहून गेले, संभाषण ओठावरती लाजण्यात राहून गेले, रावांच्या नयनाने नकळत सारे घडले. बाळराजांची चाहूल दरवळला परिसर, रावांच्या सहवासात माझे जीवन होईल सफल. साडीत साडी परागची साडी, साडीत साडी परागची साडी, रावांनी गिफ्ट दिली मारुती गाडी. सुपर उखाणे व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.